मित्रांनो, आज माझ्या हातात सुतळी बॉम्ब फुटला आणि आता माझा चेहरा असा दिसत आहे जणू काही मी नुकताच कोळसा खाणीतून परतलो आहे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा हे फटाके, किती मजा येते. मित्रांनो, आजचा दिवस आहे, दिवाळी आली आहे आणि मी माझा पहिला सुतळी बॉम्ब फोडणार आहे. मी लोकांना हे 100 वेळा करताना पाहिलंय. किती अवघड असू शकतं, बरोबर? चला करूया. मी लोकांना हे 100 वेळा करताना पाहिले आहे. किती अवघड असू शकते, बरोबर? चला करूया. ओह, ते पेटत आहे. ती चमक बघा. <laughs> हे सोपे आहे.
ते माझ्या हातात फुटले. कोणीतरी अग्निशमन दलाला बोलवा किंवा माझ्या आईला.
ठीक आहे मित्रांनो, कदाचित पुढच्या वर्षी मी बॉम्ब ऐवजी फक्त दिवे लावीन.
जर तुम्हाला माझी आपत्ती आवडली असेल तर अशा आणखी वेड्या क्षणांसाठी Pushpa Bhauला फॉलो करायला विसरू नका. दिवाळीच्या शुभेच्छा.